नमस्कार. महाराष्ट्रातील वसमत तालुक्यामध्ये कैलासवासी संतोष पवार हे एक तलाठी या पदावर कार्यरत होते आणि दुर्दैवानं मनोविकृत अशा एका माणसानं त्यांची कर्तव्य बजावत असताना निर्घृण हत्या केली. या हत्येचा निषेध आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बार्शीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आत्ताच ही एक लाक्षणिक उपोषण त्यांच्या सहकार्याने सर्व बार्शी तालुक्यातील तलाठीने केलंय. याला आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही त्याला पाठिंबा दिलेला आहे. ती अत्यंत दुर्दैवाची आणि प्रशासनामध्ये काम करणाऱ्या माणसांची मोराल ज्याला म्हणतो आपण, ते डाऊन करण्याचं काम झालेलं आहे. खरं तर प्रशासकीय सेवेमध्ये असताना, कर्तव्य बजावत असताना, चोख काम करत असताना काही गैरसमजामधनं सुद्धा लोक, तुम्हाला मी सांगतो, प्रशासकीय यंत्रणेवर हल्ला करत असतात. खरं तर न्याय मागण्यासाठी त्यांना विविध मंडळ असताना देखील, ते वरिष्ठांकडे मागितले असताना, इतक्या कार्यपद्धती आपली असताना देखील अशा प्रकारची हत्या ही निंदनीय आहे. या घटनेचा आम्ही सर्व स्तरावर त्या ठिकाणी विरोध करतो आणि संतोष पवार याच्या कुटुंबाला आम्ही त्या ठिकाणी बळ मिळावं अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.